SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
डिग्रस कऱ्हाळे येथे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम. हिंगोली तालुक्यातील डिग्रस कऱ्हाळे येथे भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 6 डिसेंबर रोजी डिग्रस कऱ्हाळे येथील गावकऱ्यांच्या वतीने महामानवाला पुष्पहार घालून अभिवादन मानवंदना देण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ सर्व गावकऱ्यांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे व 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे महापरिनिर्वाण झाले. त्यामुळे सर्व बहुजनांसाठी लिहिलेले भारतीय संविधान साऱ्या जगामध्ये लोकशाहीचे तत्त्व मानवतेच्या कल्याणासाठी सर्व मानवांना दान दिले, परंतु 6 डिसेंबर रोजी त्यांचे महापरिनिर्वाण झाल्यामुळे संपूर्ण देशावर शोककळा पसरली. बाबासाहेब आंबेडकरांनी दलित, पीडित, शोषित सर्व बहुजन वर्गाला समता बंद दिला होता आणि न्याय दिल्यामुळे भारत देशामध्ये आजपर्यंत लोकशाही टिकून आहे. सर्व डिग्रस कऱ्हाळे येथील गावकऱ्यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार घालून मानवंदना देण्यात आली. यावेळी शिक्षक गोविंदराव कऱ्हाळे सर, बंडू कऱ्हाळे, राजू कऱ्हाळे, पत्रकार पांडुरंग कऱ्हाळे, सिद्धार्थ कुरे, राजू मेसाजी कुरे आदी गावकरी मंडळी उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कराळेसह सिद्धार्थ कुरे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.